तिचा स्वयंपाक झाला. तेवढ्यातच नवऱ्याची मोटारसायकल दारात वाजली. म्हातारी घाईघाईने पुढे आली. मुलगा मोटारसायकलवरनं उतरण्याआधीच म्हातारीने बातमी दिली, हजाराला खड्डा पाडला रे तुझ्या बाबा बायकोने. मंगळसूत्र हिसकलं म्हणे कुणीतरी. मी मेली तरी तुला सांगत होते, गाठवलेल्या मंगळसूत्राचं कौतिक करू नकोस म्हणून. तो तसाच स्वयंपाकघरात आला. पानं मांडणाऱ्या तिच्या दंडाला धरून त्याने दरडावून विचारलं, मंगळसूत्र कसं हरवलंस? बोळातून येत होते. दोन हातात दोन पिशव्या होत्या. केव्हा काढून घेतलं ते कळलंच नाही. तिचा स्वर शांत होता. सांभाळायची अक्कल कशी असेल? बापाच्या घरी पोटभर खायलाही मिळत नव्हतं. सोना नाणं कसं सांभाळायचं हे माहिती कुठे आहे? तो असाच बरंच काही बोलत होता. म्हातारीला आता दुःखातही थोडंसं बरं वाटत होतं. बरं आहे, तिच्या बापाचा उद्धार तर झाला. पानवाड, जरा वेळाने तो खेकसला. म्हातारी आणि मुलगा मग याबद्दलच बोलत राहिले. ती जणू बहिरी झाली होती. नेहमीप्रमाणेच पान वाढत होती. गळ्यात चार काळे मणी ओवून घाल, नंतर जेव, म्हातारी तिला म्हणाली. तिने सासूकडे रोखून पाहिलं. मी असल्या गोष्टी मानत नाही, ती धारदारपणे उत्तरली. सासू गप्प बसली. तोही त्यानंतर विशेष बोलला नाही. जेवणानंतर त्याने कपडे केले, अत्तर फासलं. दार ओढून घेऊन तो बाहेर पडला. हात धुवून तिने निर्विकारपणे दार बंद करून घेतलं. सुनेने मंगळसूत्र घालवल्याच्या दुःखामुळे आज म्हातारीला झोप लागेना. बरेच वेळा कूस पालटून म्हातारी हळूच उठली. पावलं न वाजवता सुनेच्या खोलीकडे गेली. दाराच्या फटीतून म्हातारीने आत पाहिलं. नाईट लॅम्प लावलेला होता. नेहमीप्रमाणेच पलंग रिकामी होता. सून हात उशाला घेऊन सतरंजीवर पडली होती. गाढ झोपेत होती. दिवसभर तिच्या चेहऱ्यावर असलेले गांभीर्याचे कवच निघून गेले होते. झोपलेली ती विलक्षण लोभस, टवटवीत आणि प्रसन्न दिसत होती. सुनेला वाईट म्हणणाऱ्या म्हातारीचा स्वभाव. तरीही क्षणभर म्हातारीला वाटलं, मुलाची कान उघडणी करावी. अशी बायको असताना हा बाहेर गटार फुंकतो. पण हिलाही धमक नाही. कधी त्याला अडवलं नाही, जाब विचारणं नाही. सून झोपेत चाळवली तशी म्हातारी आपल्या अंथरुणाकडे गेली.